नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, आज आम्ही चाललो मामाकडे धाच्या बसने पडल्यांची घोटी भरण्यासाठी. तर चला मग आमचं वेर्ले टू चौकुळपर्यंतचा प्रवास बघा. तर माझा मामाचा गाव असा चौकुळी आणि तिसर आमचा पिट्टू पण असा. तर बघूया, दुपारपर्यंत आम्ही पोहोचू. 11 वाजता बस असा. आता इसरसून आम्ही धवडकेर जातलो. तर या प्रवासात तुम्ही पण सहभागी व्हा. ए सखी, बाय बाय, आम्ही जातो.
अस्मी आज चालला.
बघूया पिशे दाखवा. तर आता आम्ही सर एष्टे गेलो. ह्या पोर शाळेत जाता.
बस झालो. हे बाळू गावडं सांगत असता शेतीची कडे या टाकीत. होय, आमका कंटाळलो.
संजय कंटाळलो, व्हिडिओ काढताय त्याचो.
विचारतात माका.
काय विचारतात?
भात कापूचे पोती ते टाकतात.
हो.
बिना कोयतेचा भात कापता. कापल्यान बरं सकाळी जाऊ तेव्हा टाकी व्हिडिओ.
आम्ही जातो मामाकडे. चल, आधी इल्लेला असता वाय.
जाता तखड जाता नको.
मध्येच चौकोळी.
ह्या मग पडले होत ना.
ते त्याला.
काय फोन करू काय ना फोन. उद्या ये मग बाया म्हणा.
धवडकेर इलो आणि मामी आणि पण आमची इल्लली कडे एसटी नाही गावात.
आमच्या बरोबर येतो ते का पुढे येलो रिक्षा.
पुढे येलो. बेळगाव बस नाही गावात. खडा आता आम्ही पण मामाकडेच जातो.
दीदीचं पण मामा तडच मरे चौकळी. ही तुमची बॅग मा मी आपला हात ठेवला माझं आवड सुपारी.
घे आवळा सुपारी. आत्ताच आमका बस गावली, बसमध्ये बसलो आम्ही. गणू आणि नाही अडे मग पुढे गेलो तो खड्या गावली एसटी. तर मंडळी, आता आम्ही घाटात असतो आणि आंबोलचं घाट तुमका सगळ्यांना माहितीच असतो एकदम. आता तर सध्या पाणी नाही, पण पावसात बघण्यासारखे असतात. तर एका वर्षाने काय 1.5 वर्षाने मी माझ्या मामाकडे जात आहे. तर चला, ह्यो आंबोलीतलं छोटंसं प्रवास तुम्ही पण बघा माझ्यासोबत. तर मंडळी, खरंच आंबोली म्हटल्यानंतर ना सुंदर सुंदर आपणाक चित्रांना बघू गावतात.
तर ह्या साईडीक ह्यो दरीचो भाग असा, म्हणजे खाली हे सगळे आमचे कोकणातले गाव येतात आणि ही वरती ह्यो आंबोली घाट. तर झाला फायनली आमचो घाट संपलो. हयसर आता पूर्वीच्या पूर्वीच्या वर्षाचा मंदिर असा, जिसर दर्शन घेतल्यानंतरच आपण पुढे जाऊ काय, म्हणजे गाडी असूनच पाया पडावं ह्या बघा.
मामाच्या गावात आमच्या.
हा शाळा वेळाचं कण तरी तुम्ही बघितलाच ना, आता सध्या पर्यटक पण असतात, पावसाळा नाही काय नाही तरी पण. तर वर्षाचे 12ही महिने सर तुम्ही येऊ शकता आंबोलीमध्ये फिरण्यासारख्या. तर मी पावसाळ्यात सर मागे येलेले, त्याच्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. जर कोणाक धुक्यातली आंबोली बघूची असतात तर नक्की एकदा जाऊन तो व्हिडिओ बघा. तर मामाकडे जाण्याची उत्सुकता आपण आमची इतकी लहानपणी असताना जसं आपलं वय वाढतं तसे ते हळूहळू कमी होता, पण गणू आणि प्राची इल्यामुळे परत मी सगळं अनुभवले. तुम्ही बघितलास ना त्यांना किती उत्सुकता असा ती. आणि खरोखर आंबोली हा थंड हवेचा जसा जसा ठिकाण असा ना तसा विविधतेने नटलेला सुद्धा असा. तर बघूया आता चौकळी केल्यानंतर आपण काय काय चांगला चांगला बघू का होता. तर आता थोड्याच वेळात आम्ही आंबोलीत पोहोचू, तरी डायरेक्ट बस असा चौकुळ. तर आता डायरेक्ट मामाच्या गावात गेल्यानंतर भेटाया आपण. तर दुकानातला काय बाया? हा गड्या सांग, तुझी मम्मी येतली आमा. तर आता ना बस आंबोलेक थांबली आहे. आंबोलचा स्टँड
मोसंबी बघून इल्लं तर झालं असतं.
काय?
आरामशीर होता कोणी बॅग खेळले बस.
काय?
जागा होई.
यांच्याने जायचं किती रुपयाचं का ना? काय काय खाऊ खाल्लंय? काय काय खाऊ खाल्लं मामाकडे जायचं? काय काय नाही, कॅडबरी कोणी खाली?
अरे घराकडे गेला काय खाना?
आता बघ नाका बघ आता काय खा खा जायचं खा. तर आत्ताच आम्ही आमच्या मामाकडे पोचलो. तर सांग, तुझ्या माहेराच्या आवडतं नाव काय?
मळव.
तर मळवा दिलं. तर ताजा तडे समोर दिसताना तिचा जुना घर होता मम्मींचा आणि आमच्या.
ही आमची बावडी, सर आम्ही पाणी घेतो.
हा.
ती बघ तिथं बावडी आहे, पाणी घेतो.
दाखवूया ना.
आता ना हे बघ तिथं बावडी.
हा चल चल मग ये फिराक.
आगे धर, मी टकलेर घेते मेले.
घे टाकले. तर मंडळी पोचलो आम्ही आत्ताच आमच्या मामाकडे. तर मळववाडी माझ्या मामाचं गाव आणि ही बस आता गावातनं पुढे जातली आहे. तर मम्मीनं बोजा घेतल्या ना टकलेवरती, पाऊल ठेल्या ठेल्या एकदम थंडगार हवा येईल. आता सुखाचे 2 दिवस सर घालव काय चौकुळीक.
आजी ती. तर ह्यो असा आमच्या मामाचो वाडो पहिल्यांदाच गावता आणि असे गडगे बांधले जातात. आणि ते आमच्या मामाचा घर. तर तो माझो आजो. This is my आजी. तिका बरा नाही मगे. नित्ती उठली आहे, जाय ना भूत कशी. तर बरा नाही म्हणता मम्मी, आईक आमच्या बरा नाही हा. आणि ह्यो आजो मी या 2 वर्षांनी इलय आणि आजीच्या पेरणीचा पहिलाच पेरू खालाय.
<laughs>
Same to same.
आई आणि मी <laughs> आले नंतर फक्त आवशीवर दिसतो, आवशीवर दिसतो रोज राहतो तुला वगैरे. कोण आहे काय नाही, मग पोळी आणखी तरी भूतात घालू गाव नाव ते नाही. घाय घाय सगळं नुसतं. नाही.
पोळी करून आणल्या ना.
तुम्ही नाही
ए बेल बेल.
खातो पण तुला चाय चाय करते तर.
काय?
का बाई जेव घालतात. रात्री दीड पिटी करतात.
तवसं घेऊन इला तवसा. त्यांचा लागला तुमचा ना?
हो, आमचा आता अशी खूप लागलेले ये होता होता ते योग नाही लागले होता होता ये ये म्हणजे योग नाही तुम्ही असंच असलाय.
गेल्यानंतर कापून खाऊया.
हा, तर खूप होती गो, तर ते आता येईल मेले. खूप होती तो ते एकल्या थोडीशी बाई ते.
तर काय घालताय सांजे?
बघ बाई.
ह्या अंडे खातात तुम्ही सोमवारचे?
नाही का नाही हे तर.
बाई खाता?
काय?
अंडी.
होय.
तर हाडे अंड्याचंच करे.
अंडी खाता, संडी खाता, मंडी.
तुमच्याकडे रोजगार चालू आता?
हो, 300 रुपये मजुरी.
काय काम करू भया?
काय सांगते?
गुन्हे फोडू काय?
गुन्हे फोडू काय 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 काय.
माती काढू काय आतुडे.
मी आता तर नाव घालून येलं.
आतुडे दुगडे बारीक करू.
आम्ही बाई गेलो रोजगारच्या कामाक.
मम्मीने मिरशांगे भाजल्यानात भाजलेले कढी बरोबर. तर मंडळी, आत्ताच मस्तपैकी ताकाची कढी आणि भाजलेल्या मिरशांगाचं जेवण झालं. तर ह्यांच्याकडे काल काहीतरी सुतक झालं, त्याच्यामुळे आज तुळशीचे लग्न असत. तर आज आता आम्ही आमच्या मामाकडच्या तुळशीचे लग्न बघूया रात्री. आईच्या आमच्या मांजरा खूपच. मम्मी आजान.
हे तुळशीचे दादा एका काय म्हणतात? घागरी. हे घागरी पहिले ना असं आम्ही शान लाव गो हिचं.
यांच्याकडे तवशाची खाणच हा मगे. केदा मोठा हाडल्यान भाज्या कितकी अळी लायलेल्या. या दुसरा तवसा आजो घेऊन इला.
दाळ मस्त पैकी.
पिकला काय?
पिकतला.
ह्या भात लायले ना आवशी.
ह्या लागला ना वाड्याकडे केला ना आता ह्या ओके काय ओके ते बुद्धिक नाही तो उद्योग.
मी तवसा घेऊन येली लगेच.
मिटलं.
आजो तडे तयारी करता लगा तुळशीच्या लग्नाची.
बरा.
बरा कुरकुर लगीन काल सुतीक झाला.
सुतीक ना, देवाचा ना.
देवाचा काल.
देवाचा रात्री.
आता उसा बियाक ठेवले आणि पिकला खूप मोठा आला. ज्याची आमच्या तुळस सजली आहे, तर ह्यांच्यात साडी नाही ना नेसायनात. तर अशा प्रकारे आवळ्या नाजान भरून टाकला ना आणि बल्बाचा कनेक्शन पण मस्त केला ना. आता थोड्याच वेळात येते मम्मी अडे वाती वगैरे पेटवता. तर तुळस एकदम आजानांनी रेडी केलेली, आता येते थोड्या वेळातच.
ब्रह्माच्युत शंकरा प्रभुते
झाले लग्न तुमच्याकडे झाले म्हणजे लगीन पटकन. तर पाऊस इल्लेलो आयसर. आणि चला तर मंडळी, उद्या भेटाय आता एका नवीन दिवसाच्या सुरुवातीक मामाच्या गावातच आपण. तर उद्याच्या व्हिडिओत मी तुमका पिटू बरोबरची भेट दाखवते, तर नक्की बघा. Thank you so much तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. चला तर मग बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.